विधानपरिषदेच्या निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आल्याने मिरजेत पालकमंत्री कार्यालयासमोर भाजपचा जल्लोष. महाराष्ट्र विधानपरिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महायुतीने बाजी मारली आहे, कारण महायुतीने दिलेले सर्व नऊ उमेदवार निवडून आले. महाविकास आघाडीचे तीनपैकी दोन उमेदवार विजयी झाले. विधानपरिषद निवडणुकीत विजयी होण्यासाठी तेवीस मतांचा कोटा होता. महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर लढणारे शेकापचे जयंत पाटील यांचा मात्र यात पराभव झाला. तर यात भाजपचे योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, अमित गोरखे, परिणय फुके, तर शिवसेना शिंदे गटाचे कृपाल तुमाने, भावना गवळी, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यात यांचा विजय झाला. तर शेकापचे जयंत पाटील यांचा मात्र पराभव झाला. याच निकालानंतर आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या नेतृत्वात भाजप महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाके आणि पेढे वाटून आपला आनंद साजरा केला. यावेळी काकासाहेब धामणे, बाबासाहेब अळतेकर, उमेश आर्गे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज विधान परिषदेची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीमध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली. या निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं पाच उमेदवार, त्याच पद्धतीनं शिंदे गटाच्या वतीनं शिवसेना यांच्या वतीनं दोन उमेदवार व पवार गटाच्या वतीनं दोन उमेदवार असे नऊ उमेदवार महायुतीच्या वतीनं उभा केलेले होते. आणि ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली नऊच्या नऊ उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले. त्यांचं सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सर्व मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज महाराष्ट्रातील विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्याचा निकाल अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या बाजूने लागलेला आहे. यामध्ये माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या पाच जागा, शिंदे गटा शिवसेनाच्या दोन जागा, तसेच राष्ट्रवादी अजितदादांच्या दोन जागा अशा नऊ जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. आणि विरोधी जी महाआघाडी आहे त्यांनी त्यांना फक्त दोन जागेवर विजय मिळवता आलेला आहे. याप्रमाणे काय होईल की आज महायुतीमध्ये मतं फुटतील ही जी लोक विरोधकांनी जी आशा ठेवली होती तसं काही झालेलं नाही. उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं यामध्ये फुटलेले आहेत आणि महायुती या पद्धतीनं विधानसभा येणाऱ्या विधानसभामध्ये जनतेला समोर येऊन निश्चितच विजय मिळवेल. आज आम्ही मिरज शहरामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मान्य ना सुशांतदादा खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं जल्लोष साजरा केलेला आहे आणि महायुतीच्या सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन.
भारतीय.